नमस्कार मंडळी, swaranjali या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. शेगाव निवासी श्री संत गजानन महाराज यांचे सुंदर भजन ऐकणार आहात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. संत गजानना सांगू कुणा कुणा, संत गजानना सांगू कुणा कुणा, श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना, श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. संत गजानना सांगू कुणा कुणा, संत गजानना सांगू कुणा कुणा, श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना, श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. नित्य घरी करायची तुझी पूजा पाठ, वाटे एकदा चालावी शेगावाची वाट. नित्य घरी करायची तुझी पूजा पाठ, वाटे एकदा चालावी शेगावाची वाट. आज दिन उजळला संत सज्जना, आज दिन उजळला संत सज्जना, श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. संत गजानना सांगू कुणा कुणा, संत गजानना सांगू कुणा कुणा, श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना, श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. तुला पाहून वाटलं तूच आई बाप, करीशी तू माफ लेकराच पाप. तुला पाहून वाटलं तूच आई बाप, करीशी तू माफ लेकराच पाप. तूच सुख देसी माझ्या तना मना, तूच सुख देसी माझ्या तना मना, श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना, श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. संत गजानना सांगू कुणा कुणा, संत गजानना सांगू कुणा कुणा, श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना, श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना.
धन्य झालो पाहुनी आनंद सागर, स्वर्गाहुनी वाटे देवा अति सुंदर. धन्य झालो पाहुनी आनंद सागर, स्वर्गाहुनी वाटे देवा अति सुंदर. भुरळ घाली देवा तू भक्त जना, भुरळ घाली देवा तू भक्त जना. श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना, श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. संत गजानना सांगू कुणा कुणा, संत गजानना सांगू कुणा कुणा. श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना, श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. तुझ्या नामी मला रंगून जाऊ दे, तुझ्या पावन चरणी लीन होऊ दे. तुझ्या नामी मला रंगून जाऊ दे, तुझ्या पावन चरणी लीन होऊ दे. अशी सेवा लाभो देवा पुन्हा पुन्हा, अशी सेवा लाभो देवा पुन्हा पुन्हा. श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना, श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. संत गजानना सांगू कुणा कुणा, संत गजानना सांगू कुणा कुणा. श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना, श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना, श्रद्धा होती मना आलो तुझ्या दर्शना. गजानन महाराज की जय. धन्यवाद.